मध्ये आपल्या दुकानात धारदार शस्त्र विकण्यासाठी ठेवणाऱ्या भाजपा शहर उपाध्यक्ष धनंजय कुलकर्णीच्या जामिनाचा निर्णय आज कल्याण सत्र न्यायालयात होणार आहे. कामगारांना पहिल्या पगारात 7,000 मिळणार नाही हे शशांक राव यांनी अखेर मान्य केलंय. ते कामगारांची फसवणूक करतायत हे आता आम्ही कामगारांना पटवून देऊ असं पुन्हा एकदा अनिल परब यांनी शशांक राव यांच्याबद्दल म्हणत घणाघात केलाय. बोनस देणार असं uddhav ठाकरे यांनी सांगितलं आणि कामगारांच्या पगारातूनच पैसे कापले, तिथेच uddhav ठाकरे यांनी कामगारांची फसवणूक केल्याचा आरोप कामगार नेते शशांक राव यांनी केला. पगार येत नाही तिथे हेच फेल ठरल्याचं शशांक राव म्हणाले. अच्छे दिन ही सतत सुरू राहणारी प्रोसिजर असल्याचं पियुष गोयल यांचं म्हणणं आहे. तर मुंबईतील रेल्वे स्थानकांचा आम्ही चेहरा बदलला असून 6,000 स्थानकांवर आम्ही सीसीटीव्ही लावणार असल्याची घोषणा देखील पियुष गोयल यांनी केली आहे. संजय निरुपम यांनी मुंबईत 8 ते 9 लाख बोगस मतदार असल्याची तक्रार जी आहे ती निवडणूक आयोगाला दिली आणि हे बोगस मतदार शोधून काढण्याची मागणी निरुपम यांनी आयोगाकडे केली आहे. mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाजवळ मैदानासाठी असलेल्या 70,000 चौरस फुटाचा भूखंड हॉटेल मालकाच्या घशात घातल्याचा गंभीर आरोप विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे करतायत. तर आता mumbai पोलीस दलाच्या श्वान पथकामध्ये 5 बेल्जियम शेफर्डचा समावेश करण्यात आला आहे. श्वान पथकासाठी प्रथमच 5 महिला ट्रेनर नेमण्यात आल्या आहेत. सीईटी परीक्षांच्या तारखा जाहीर झाल्या आहेत. राज्य प्रवेश परीक्षा कक्षाने विविध अभ्यासक्रमांच्या सीईटी परीक्षांचं वेळापत्रक जाहीर केलेलं आहे आणि त्यानुसार एमबीए अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी 9 व 10 मार्च तर एमसीए प्रवेशासाठी 23 मार्च रोजी परीक्षा होणार आहे. पुण्यातील निखिल अंग्रोळकर हत्या प्रकरणी मुख्य आरोपी विनय सिंग आणि ऋषिकेश पोळला 21 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
पिंपरी चिंचवडमधील फुगेवाडीत गेल्या 2 दिवसापासून पाणी गळती सुरू होती आणि याबाबतची बातमी TV9ने दाखवल्यानंतर पालिका प्रशासनाला खडबडून जाग आलेली आहे आणि सुरू असलेली पाणी गळती थांबवण्यासाठी पालिकेकडून आता काम सुरू करण्यात आलंय. पुण्यात ठाकरे चित्रपटाच्या प्रमोशनसाठी संजय राऊत यांनी पत्रकार परिषद घेतलेली आहे. बाळासाहेब यांच्या जीवनावर का चित्रपट बसू शकत नसल्याचं यावेळी संजय राऊत म्हणाले. तसंच हा चित्रपट राजकीय फायद्यासाठी काढला नसल्याचंही राऊत यांनी स्पष्ट केलं. तीर्थक्षेत्र जेजुरी नगरीत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करण्यात आला होता आणि वधूवरांच्या धर्माच्या रिवाजानुसार विधी करण्यात आला. 16 विवाह हिंदू पद्धतीने झाले तर एक बौद्ध पद्धतीने झाला. नाशिकसह उत्तर महाराष्ट्रासाठी महत्त्वाची असलेली राजधानी एक्सप्रेस आजपासून पश्चिमऐवजी मध्य रेल्वेच्या मार्गाने धावणार आहे आणि त्यामुळे नाशिककरांना आता केवळ 17 तासात दिल्लीत पोहोचणं शक्य होणार आहे. पश्चिम रेल्वेवरील मुंबई दिल्ली राजधानी 1345 किलोमीटरचा प्रवास करून दिल्लीत पोहोचली, तर मध्य रेल्वेवरील राजधानी 1543 किलोमीटर अंतर कापून दिल्लीला पोहोचणार आहे. मुंबई nashik मार्गे दिल्ली हा राजधानीचा मार्ग लांब अंतराचा असल्याने रेल्वे अधिकारी असं सांगत आहेत. अन्य राजधानी राज्यातील केवळ 10% भागातून जाते. सीएसटीएम राजधानी राज्यातील 33% भागातून धावणार आहे. मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, nashik आणि जळगाव या जिल्ह्यातून ही राजधानी मार्गस्थ होईल. राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी नाशिकच्या शिंगम्यामधील उच्चशिक्षित तरुणीच्या चहाच्या दुकानाला भेट देऊन तिची व्यथा जाणून घेतली. रुपाली शिंदे असं तिचं नाव असून केमिकल इंजिनियर असूनही नोकरी न मिळाल्याने तिने चहाचा स्टॉल सुरू केला. मालेगाव तालुक्यातील कंधाने इथे एक कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी कांद्याच्या शिरीवर आत्महत्या केलेली आहे. ज्ञानेश्वर शिवणकर असं या शेतकऱ्याचं नाव असून कांद्याला भाव मिळत नसल्याने त्याने हे पाऊल उचललंय. पूर्व आणि पश्चिम nagpurला जोडणाऱ्या केबल रेल्वेचे उड्डाणपुलाचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते झालं. नियोजनाच्या अभावामुळे हा कार्यक्रम अवघ्या 2 मिनिटातच आटोपल्याचं बोललं जात आहे. तर संत्री नगरी म्हणून ओळख असलेल्या nagpurमध्ये संत्र्यांचा वर्ल्ड फेस्टिवल सुरू झालाय आणि या फेस्टिवलमध्ये प्रसिद्ध शेफ विष्णू मनोहर यांनी संत्र्यांचा 700 किलो हलवा बनवला. nagpurात दुसरा वर्ल्ड ऑरेंज फेस्टिवल आयोजित करण्यात आला आणि या फेस्टिवलमध्ये तयार करण्यात आलेल्या संत्र्यांच्या हलव्याचा आस्वाद मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि नितीन गडकरी यांनी देखील घेतलेला आहे. nagpur जिल्ह्यातील रामटेकमध्ये राष्ट्रीय एरोस्पोर्ट्स महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये पॅरामोटर, पॅरासेलिंग, पॅराग्लायडिंग, एरोमॉडेलिंग आणि ड्रोन आणि हेलिकॉप्टरच्या जॉय राईडचं आयोजन करण्यात आलं होतं.
कौटुंबिक कलहाची बदलती जीवनशैली हे एक कारण असल्याचं नागपूरच्या भरोसा सेलमध्ये समोर आलंय. स्मार्टफोनमुळे कुटुंबात वादविवाद होत असल्याची प्रकरणे या भरोसा सेलमध्ये नोंदवली गेली आहेत.